पावसाळी पर्यटनस्थळी आता पर्यटकांच्या सुरक्षेसाठी नवे प्रतिबंधात्मक आदेश लागू करण्यात आलेत. या बातमीसह केंद्रीय अर्थ मंत्रालयाने पीएफच्या व्याजदरात वाढ केली आहे. ही बातमी आपण पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. तर नीट परीक्षा रद्द करू नये यासाठी काही विद्यार्थ्यांनी कोर्टात धाव घेतली. तसंच कामाला कंटाळलेल्या एका रोबोटने स्वतःचं जीवन संपवलंय आणि मिर्झापूरच्या नव्या सीझनमध्ये कोणी सर्वाधिक मानधन घेतलंय या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज पाच जुलै, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पर्यटन स्थळांवरील प्रतिबंधांबाबतची. लोणावळ्यात काही दिवसांपूर्वी भुशी डॅम परिसरात एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेले होते. सध्याच्या पावसाच्या सीझनमध्ये महाराष्ट्रातील डोंगर दऱ्यांमध्ये चांगलाच पाऊस सुरू असून पर्यटक निसर्ग अनुभवण्यासाठी मोठी गर्दी करतायत, पण पुरेशी काळजी घेत नसल्याने अनेक जीवघेण्या घटनाही घडतायत. या पार्श्वभूमीवर काही प्रतिबंधात्मक आदेश काढण्यात आले आहेत. यासंबंधी सविस्तर माहिती दिली आहे साम टीव्हीचे रोहिदास गाडगे यांनी.
पुणे जिल्ह्यातल्या सह्याद्रीच्या रांगा या निसर्गाने भरलेल्या आहेत. निसर्गाची एक वेगळी देणगी या परिसराला लाभली आहे. या रांगा लोणावळ्यापासून तर जुन्नर नाणेघाटापर्यंत हा पसरलेला एक निसर्गाचा वैभवशाली नजारा पर्यटकांना भुरळ घालणारा असतो. पुणे मुंबई सारख्या शहरातून अनेक पर्यटक या भागात येत असतात. मात्र मागच्या आठ दिवसापूर्वी लोणावळ्यात घडलेली घटना ही अंगावर शहारा आणणारी होती. यानंतर पुण्याचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अलर्ट मोडवरती आले, कारण सह्याद्रीच्या डोंगर रांगांमधून खळखळ वाहणारे धबधबे, या धबधब्याच्या ठिकाणी जाणारे पर्यटक <clears throat> या ठिकाणी धोका निर्माण होईल अशा परिस्थितीची सद्यस्थिती प्रशासनाला दिसून आली. त्यानंतर आज जिल्हाधिकाऱ्यांनी संपूर्ण पर्यटन स्थळावरती मी भीमाशंकर अभयारण्य वगळता इतर सर्व पर्यटकांना म्हणजे जुन्नर, आंबेगाव, खेड, लोणावळा, मावळ, मुळशी, इंदापूर या सर्व ठिकाणी संध्याकाळी सहा नंतर पर्यटनाला बंदी घालण्यात आली. त्यानंतर आज पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांनी कलम एकशे चव्वेचाळीस पूर्णतः लागू केलेला आहे. तीस जुलैपर्यंत ही कारवाई सुरू राहणार आहे, कारण सध्या पावसाचे दिवस मोठ्या प्रमाणात आहेत. आपत्ती व्यवस्थापनाची टीम डोंगर रांगामध्ये पोहोचू शकत नाही. कुठली दुर्घटना घडल्यास त्या ठिकाणी बचाव कार्य करण्यासाठी अडथळे येऊ शकतात. या सगळ्या कारणास्तव या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी एक कलम एकशे चव्वेचाळीस लावलेला आहे. त्या ठिकाणी चारपेक्षा अधिक लोकांना गर्दी करता येणार नाही, अशा पद्धतीचं आदेश या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी काढलाय. मात्र दुसऱ्या बाजूला पर्यटनाचं एक वैभव या ठिकाणी उभं राहतंय आणि त्या ठिकाणाचा नजारा पाहण्यासाठी पर्यटकांना जाता येणार नाही. स्वाभाविकच त्या ठिकाणी पर्यटनावर अवलंबून असणाऱ्या व्यवसायांवर याचा परिणाम मात्र होणार आहे. कारण पावसाळ्याचे जे दिवस असतात या दिवसामध्ये <clears throat> आदिवासी भागातील नागरिकांचं पूर्ण वर्षभराचं गणित अवलंबून असतं. त्यामुळं ऐन पर्यटनाच्या काळामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी ही पर्यटन बंदी लागू केली, त्यामुळं आदिवासी नागरिकांच्या अर्थकारणावर याचा परिणाम होणार आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांबाबत. केंद्रीय अर्थ मंत्रालयाने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सामान्य भविष्य निधी आणि इतर भविष्य निधी योजनांसाठी तिमाहीचा व्याजदर जाहीर केलाय. त्यानुसार जुलै ते सप्टेंबर तिमाहीसाठी सात पॉईंट एक टक्के व्याजदर असणार आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी सामान्य भविष्य निधी अर्थात जी पी एफ आणि इतर योजनांवर एक जुलै दोन हजार चोवीस पासून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सात पॉईंट एक टक्के दराने व्याज मिळणार आहे. हा दर एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू असेल असं अर्थ मंत्रालयाने तीन जुलै रोजी जारी केलेल्या परिपत्रकात म्हटलंय. ज्या योजनांना जुलै ते सप्टेंबर तिमाहीसाठी सात पॉईंट एक टक्के व्याजदर मिळेल त्यामध्ये जी पी एफ, योगदान भविष्य निधी, अखिल भारतीय सेवा भविष्य निधी, राज्य रेल्वे भविष्य निधी, सामान्य भविष्य निधी आणि भारतीय शस्त्रागार विभाग भविष्य निधी यांचा समावेश असणार आहे. तसंच केंद्राने लहान बचत योजनांच्या व्याजदरात कोणताही बदल केलेला नाही. तसंच वरिष्ठ नागरिक बचत योजनेसाठी व्याजदर आठ पॉईंट दोन टक्के असून राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रासाठी व्याजदर सात पॉईंट सात टक्के असणार आहे. या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना तसंच इतर संबंधित योजनाधारकांना फायदा होणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारत चीन सीमावादावरील तोडग्याची. लडाख सीमेवर असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारताचे आणि चीनच्या परराष्ट्र मंत्र्यांची शांघाय सहकार्य संघटनेच्या शिखर बैठकीत भेट झाली. यावेळी दोन्ही नेत्यांनी सीमावादावर राजनैतिक मार्गाने तोडगा काढण्याची गरज व्यक्त करत यासाठी दुप्पट प्रयत्न करण्यावर सहमती दर्शवली. कझाकस्तानची राजधानी अस्ताना इथं ही शांघाय सहकार्य संघटनेची बैठक पार पडली. या बैठकीत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे भारतीय शिष्टमंडळाचे प्रतिनिधित्व करतायत, तर रशिया, चीन, भारतासह अन्य प्रमुख देशांचा यात समावेश आहे. यावेळी चीनी परराष्ट्र मंत्री वांग यी यांच्याशी झालेल्या भेटीत सीमावादाशी संबंधित मुद्द्यांवर लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी चर्चा झाली. या दोन्ही मंत्र्यांनी द्विपक्षीय संबंध पूर्वपदावर आणण्यासाठी पूर्व लडाखमधील प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरील उर्वरित मुद्द्यांचं तातडीने निराकरण करण्यासाठी चर्चा केली.
सीमा भागातील सध्याची तणावग्रस्त परिस्थिती दोन्ही बाजूंच्या हिताची नाही. यामध्ये दोन्ही बाजूंच्या राजनैतिक आणि लष्करी पातळीवरील वाटाघाटी सुरू ठेवण्यावरही दोन्ही मंत्र्यांची सहमती झाली. दरम्यान पुढील वर्षी शांघाय सहकार्य संघटनेच्या अध्यक्षपदासाठी चीनला भारताचा पाठिंबा देखील परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी वांग यी यांना कळवला. पॉडकास्टची चौथी बातमी आहे, नीट परीक्षा रद्द करू नये यासाठी विद्यार्थ्यांनी कोर्टात धाव घेतली आहे. नीट परीक्षा रद्द केली जाऊ नये अशा विनंती करणारी याचिका गुजरातमधील छप्पन्न विद्यार्थ्यांनी सुप्रीम कोर्टात दाखल केली आहे. नीट युजी परीक्षेतील अनियमिततेमुळे तसंच पेपर फुटल्यामुळे ही परीक्षा रद्द करण्याचे निर्देश केंद्र सरकारला दिले जावेत अशी मागणी त्यांनी केली आहे. आता या याचिकांवर सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठ येत्या सोमवारी सुनावणी घेणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे, वैतागलेल्या रोबोटने आपलं जीवन संपवल्याची. दक्षिण कोरियाच्या गुमी शहराच्या सरकारी कार्यालयात काम करणारा रोबोट अचानक बंद पडल्याने खळबळ उडाली आहे. या रोबोटने चक्क स्वतःच जीवन संपवल्याची चर्चा आहे. मात्र या घटनेमागे नेमकं काय कारण आहे याचा शोध घेतला जातोय. दररोज कागदपत्र इकडून तिकडे नेणं, सरकारी कामाचा प्रचार करणं आणि स्थानिक रहिवाशांना त्याची माहिती देणं अशी कामं तो करत होता. कामावर येण्यासाठी त्याचं स्वतःचं वेळापत्रक होतं. सकाळी नऊ वाजल्यापासून चार वाजेपर्यंत तो काम करायचा. इतकंच नाही तर लिफ्ट बोलावण्यासारखी कामंही तो स्वतंत्रपणे करायचा. परंतु काही दिवसांपूर्वी तो दुसऱ्या मजल्यावर जाताना अचानक कोसळला आणि बंद पडला. कोसळण्याआधी तो काही वेळ एका जागी फिरत होता. काहींचा तर असा दावा आहे की या रोबोटने अतिकामाच्या प्रेशरमुळे स्वतःच आपलं जीवन संपवलं. काहींनी तर रोबोटलाही विश्रांतीची गरज असते, सुट्टी आणि युनियनची गरज असते असं म्हटलंय. अधिकारी या घटनेचा तपास करतायत. यानंतर आता रोबोटच्या मॉड्यूलची तपासणी केली जाणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे, बार्बाडोसच्या स्टेडियमच्या मातीची चव कशी होती असा प्रश्न पंतप्रधानांनी रोहित शर्माला विचारल्याची. टी ट्वेंटी क्रिकेटच्या विश्वचषकाची फायनल जिंकल्यानंतर कर्णधार रोहित शर्माच्या स्टेडियममधील एका कृतीची मोठी चर्चा झाली होती. रोहितने मैदानातील मातीचं चुंबन घेतलं होतं. त्याच्या या कृतीमुळे विविध चर्चांना उधाणही आलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रोहितच्या याच कृतीवरून गुरुवारच्या भेटीत त्याला सवाल केला. त्या मातीची चव कशी होती असा सवाल मोदींनी रोहित शर्माला केला. हा खरं तर मिश्किल असा सवाल होता, त्यामुळे रोहितने त्यावर वेगळं काही उत्तर दिलेलं नाही. पॉडकास्टची सातवी बातमी आहे, मिर्झापूरच्या नव्या सीझनमध्ये सर्वाधिक मानधन कोणी घेतलंय त्याची. सध्या सोशल मीडियाला एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे मिर्झापूर थ्रीची. मिर्झापूर या लोकप्रिय सिरीजचा तिसरा सीझन पाच जुलै रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यातील कालीन भैया, गुड्डू पंडित, गोलू, बीना त्रिपाठी सगळेच प्रेक्षकांची झोप उडवणार आहेत. मात्र या सिरीजसाठी कोणत्या कलाकाराने किती मानधन घेतलंय तुम्हाला माहिती आहे का?
यामध्ये रसिका दुग्गलने प्रत्येक भागासाठी दोन लाख, अली फजलने बारा लाख, जितेंद्र कुमारने प्रत्येक भागासाठी चार लाख, पंकज त्रिपाठी अर्थात कालीन भैयाने एकूण दहा कोटींचं मानधन घेतलंय. श्वेता त्रिपाठीने प्रत्येक भागासाठी दोन लाख वीस हजार रुपये इतकं मानधन घेतलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.